रामकृष्ण हरी. ज्ञानेश्वर माऊलींच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या आळंदीसारख्या देवस्थानाच्या ठिकाणी कथाकथित हभप असलेल्या सुनीता आंधळे नावाच्या महिलेच्या आश्रमामध्ये अनन्वित अत्याचार एका मुलीवरती केले जातात. तिला डांबून ठेवलं जातं, तिच्यावरती वेगवेगळ्या पद्धतीने अत्याचार केले जातात आणि अशा या सगळ्या प्रकरणामध्ये हभप असलेली हीच सुनीता आंधळे नावाची महिला, जी लोकांना आपल्या प्रवचनामधून अकलेचे धडे देत असते, बहिणींनी भावाशी कसं वागावं याचे धडे देत असते, हीच महिला या प्रकरणामध्ये आरोपी म्हणून आढळून आलेली आहे. सध्या तक्रार दाखल केल्यापासून ही महिला फरार आहे आणि पोलिसांना अजून देखील ही महिला सापडत नाहीये. अजून देखील पोलिसांनी या प्रकरणामध्ये या महिलेवरती आणि तिच्या नवऱ्यावरती कोणतीही कारवाई केलेली नाहीये. मग नेमकं या प्रकरणामध्ये कोण कोण अडकलेले आहेत, कोणाकोणाचा सहभाग आहे, हा देखील खूप मोठा प्रश्न या निमित्तानं उपस्थित राहतो. काही वर्षांपूर्वी माननीय शिवसेना प्रवक्ता सुषमाताई अंधारे यांनी केवळ एका छोट्या गोष्टीवरती बोलल्या म्हणून ही सुनीता आंधळे नावाची महिला आणि शिवलीला पाटील नावाची हबप असलेली ही एक महिला यांनी अर्वाच्य टीका करून, घाणेरड्या पद्धतीने संभाषण करून जीवे मारण्यापर्यंत सुषमा अंधारे यांना टार्गेट केलेलं होतं, यांना धमकी दिलेली होती. मग अशा या प्रकरणामध्ये या हबप असलेल्या सुनीता आंधळेविषयी आज शिवलीला पाटील शांत का आहेत, काहीच बोलत का नाहीयेत? कथा कथित असलेले वारकरी संप्रदायातली लोक आज शांत का आहेत, आज गप्प का आहेत? खरं बघायला गेलं तर त्यावेळेस सुषमा अंधारे यांचे पुतळे जाळण्यात आले, त्यांना काळं फासण्यात आलं, त्यांच्याबद्दल निषेध व्यक्त करण्यात आला. मग आज हबप असलेली ही सुनीता आंधळे नावाची महिला याबाबत आज वारकरी संप्रदाय गप्प का आहे, हा प्रश्न या निमित्तानं उपस्थित झालेला आहे. खरं पाहायला गेलं तर पोलिसांनी याच्यावरती कडक कारवाई करणं अपेक्षित आहे, परंतु गेले 2 महिने या मुलींनी तक्रार दाखल करून सुद्धा कोणतीही कारवाई झालेली नाहीये. या निमित्तानं गृहमंत्री असलेले देवेंद्र फडणवीस यांना विनंती आहे की या प्रकरणामध्ये अधिक लक्ष घालून या पोलिसांना त्याबाबत कडक सूचना देऊन या आंधळे नावाच्या महिलेवरती कडक कारवाई करणं अपेक्षित आहे. ज्या आपल्या आळंदीमध्ये अनेक मुली वारकरी संप्रदायाचे धडे घ्यायला येतात, त्यांच्या सुरक्षिततेचा प्रश्न सुद्धा या निमित्तानं ऐरणीवरती आलेला आहे. या सर्व प्रकरणाची सखोल चौकशी होणं अपेक्षित आहे, जी पोलिसांकडनं आज देखील होत नाहीये. ही झाली पाहिजे आणि या गोष्टी नेमक्या कुठे कुठे गुंतलेल्या आहेत या सगळ्याच बाहेर येणं अपेक्षित आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, रामकृष्ण हरी.